वाल्मिक कराड कंगाल होणार, सीआयडीचा वाल्मिकला मोठा झटका. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Sarpanch Santosh Deshmukh हत्येचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यापासून राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. मागील दोन दिवसांच्या राजकीय घडामोडीनंतर धनंजय मुंडे यांनी देखील आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. यानंतर आणखीन एक महत्त्वाची घडामोड समोर आलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मुख्य आरोपी वाल्मिक कराडची सर्व जंगम मालमत्ता जप्त करण्यासाठी विशेष तपास पथकाने न्यायालयात अर्ज दाखल केलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बीडसह राज्यातील अनेक ठिकाणी वाल्मिक कराडची संपत्ती आहे. त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांच्याकडूनही सातत्याने वाल्मिक कराडच्या संपत्तीबाबत दावे केले जात होते. इतकेच नव्हे तर विदेशातही वाल्मिक कराडची संपत्ती असल्याची माहिती तपास पथकाच्या तपासातून समोर आलेली आहे. यानंतर आता तपास पथकाने वाल्मिक कराडच्या संपत्तीवर जप्ती आणण्यासाठी न्यायालयात अर्ज देखील दाखल केलेला आहे. तपासात जसजशी त्यांची संपत्ती समोर येत जाईल तस तशी त्यांची संपत्ती जप्त करण्यासाठी परवानगी मिळावी अशा आशयाचा अर्ज तपास पथकाकडून न्यायालयात दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान वाल्मिक कराडला यापूर्वीच सक्त वसुली संचालनालयाकडून म्हणजेच ईडी कडून नोटीस आली होती. वाल्मिक कराडने जमवलेल्या संपत्तीचा आकडा पाहून ईडीच्या अधिकाऱ्यांनाही धक्का बसला होता. एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात दिलेल्या विशेष मुलाखतीत सुरेश धस यांनी धनंजय मुंडेच्या राजकारणासह वाल्मिकी कराडच्या संपत्तीबाबतही काही दावे केले होते. वाल्मिकने दीड हजार कोटींची संपत्ती मिळवल्याचा आरोप सुरेश धस यांनी केला होता. त्यानंतर या संपत्तीच्या चौकशीसाठी ईडीने दोन दिवसांपूर्वी वाल्मिकला याची नोटीस देखील बजावलेली होती. आतापर्यंत सीआयडीने या प्रकरणात जप्तीही सुरू केलेली आहे. सीआयडी कडून या प्रकरणात खंडणी, हत्या, अॅट्रॉसिटी प्रकरणातील फरार आरोपींची बँक खाती देखील गोठवण्यात आलेली आहे. यात वाल्मिक कराडची शंभरहून अधिक बँक खाती सील करण्यात आलेली आहे. म्हणजेच आता या खात्यांमधून वाल्मिक कराडला पैशांचे कोणतेही व्यवहार करता येणार नाही. यासोबतच त्यांची आणखीन कोणकोणत्या बँकांमध्ये खाती आहेत त्याचाही शोध सुरू आहे. तसेच या जप्ती संदर्भात उच्च न्यायालयाकडे पत्र देखील सादर करण्यात आलेले आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.